काल मित्राचं कोर्टात काम होतं म्हणून सुधाकर त्याच्याबरोबर जिल्हा कारागृह येथे गेला होता. परंतु जायला थोडा उशीर झाल्यामुळे वकीलपत्रावर सही आणि भेटण्याकरिता जास्त वेळपर्यंत थांबावे लागणार होते. त्यामुळे थोडी विचारपूस करण्याकरता इकडे तिकडे व्यक्ती शोधत असताना त्याला एक कैद्याचे कपडे घालून असलेला एक व्यक्ती दिसला, जो कारागृहासमोरील मैदानाची साफसफाई करत होता. तो त्याच्याकडून कारागृह प्रशासनाच्या वेळी आणि इतर माहिती घेतली. तो स्वभावाने अतिशय शांत आणि संयमी व्यक्तीसारखा भासत होता. त्याचा स्वभाव बघून त्याला त्याचे नाव गाव विचारले तर त्यावर त्यांनी रमेश बदललेले नाव आणि गाव नगर बदललेले ठिकाण सांगितले. त्यानंतर संभाषण वाढवण्यासाठी सुधाकरने त्याला कोणत्या गुन्ह्यामध्ये अटक आहात आणि केस अंडर ट्रायल चालू आहे का? त्यावर तो म्हणाला की मी तीनशे दोन खूनच्या केसमध्ये अटक आहे आणि सध्या अंडर ट्रायल नाही, तर मला जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. परंतु माझ्या घरातील लोकांनी सदर शिक्षेविरुद्ध उच्च न्यायालयात अपील केली असल्याचे सांगितले. त्यावर त्याने त्याला सहजपणे विचारले, तुम्ही तर एकदम शांत आणि संयमी दिसतोस आणि बोलण्यावरून सुशिक्षित आणि चांगल्या कुटुंबातील मुलगा दिसतोस, तू मर्डर केला या गोष्टीवर माझा विश्वास पटत नाही असे म्हटले. त्यावर रमेश म्हणाला की हो साहेब, सुशिक्षित आणि चांगल्या घरातील मी आहे. वडील नोकरी करत होते आणि मी medical B A M S करत होतो, परंतु खून मीच केलेला आहे. त्यावर अवाक होऊन मी त्याला विचारले, एवढे असताना खून का केला असे विचारले असता तो म्हणाला, तो खून मी नाही केला तर माझ्या रागाने केला असे तो म्हणाला. आणि त्याने सांगायला सुरुवात केली. तो म्हणाला, अठरा एकोणीस वर्षाचा असताना तो खूप रागीट होता आणि चिडचिड करत होता. एक दिवस त्याच्या वडिलांचे आणि बाजूच्या व्यक्तीचे थोडे भांडण झाले होते. समोरचा व्यक्ती त्याच्या वडिलांना दारू पिऊन शिवीगाळ करत होता. त्यामुळे त्याला राग अनावर झाला आणि त्याने बाजूला पडलेला कुशा जमीन खोदण्यासाठीचे हत्यार उचलला आणि सरळ त्याच्या डोक्यात मारला आणि त्यावर तो तिथेच खाली पडला आणि जाग्यावरच मेला असे सांगितले. त्यानंतर मला पोलिसांनी पकडले आणि तेव्हापासून मी जेलमध्ये आहे. या घटनेला माझ्या वडिलांनी स्वतःला जबाबदार धरले आणि खूप जास्त मानसिक ताण घेतला आणि इतका हुशार आणि सुशिक्षित मुलगा जेलमध्ये माझ्यामुळे गेला असे त्यांना वाटले. त्यामुळे त्यांचे मानसिक संतुलन बिघडले आणि त्यामुळे त्यांची नोकरी गेली आणि त्यानंतर ते वेड्यासारखे करायला लागले आणि आता ते इकडे तिकडे फिरत असतात.
खूप साऱ्या वकिलांनी माझ्या आईला तुमच्या मुलाला जामीन मिळवून देतो, त्याला निर्दोष सोडवतो असे म्हणून माझ्या आईकडून बरेच पैसे उकळले आणि इकडे मला शिक्षा झाली. मला एक भाऊ आणि एक बहीण आहे. केसकरिता पैसे लागले आणि बाबांची नोकरी गेल्यामुळे घरची परिस्थिती सुद्धा खूप खराब झाली. मी खून करून जेलमध्ये आल्यानंतर कोणीच माझ्या बहिणीशी लग्न करायला तयार नसल्यामुळे तिचे लग्न माझ्या आत्याच्या दारुड्या मुलाशी करून दिले आणि माझा भाऊ फार्मसी करत होता. परंतु वडिलांची मानसिक स्थिती बिघडलेली असल्यामुळे आणि केसेससाठी पैसे लागत असल्यामुळे त्याने सुद्धा शिक्षण सोडले आणि आता तो शेतात आणि बाहेरचे काम करून आई वडिलांना पोसत आहे असे सांगितले. त्यावर सुधाकरने रमेशला विचारले, तुला या गोष्टीचा पश्चाताप नाही होत का? त्यावर तो म्हणाला, मी ज्याला मारले तो तर काही वेळातच मेला, पण त्याला मारल्यानंतर मी रोजच मरत असतो, मी रोज मरण यातना भोगत असतो असे तो म्हणाला. साहेब, त्या दिवशी माझ्या रागाने फक्त एकच खून नाही केला तर मी माझ्या घरातील सर्वांचा खून केला असे म्हणून रडत तो निघून गेला आणि नकळत सुधाकरच्या डोळ्यात पाणी आले. वरची घटना किती मोठी शिकवण देणारी आहे. छोट्याशा रागाने एक सुशिक्षित आणि सुसंस्कृत कुटुंब मातीला मिळवले. एक नोकरीवाला व्यक्ती रस्त्याने वेडा म्हणून फिरतो. एक डॉक्टर होणारी व्यक्ती जेलमध्ये आहे. एक औषधशास्त्राचा विद्यार्थी शेतात काम करतो. एका सुंदर मुलीला दारुड्या व्यक्तीशी संसार करावा लागत आहे. एका आईला एका मुलाशिवाय आणि पतीशिवाय जगावे लागत आहे. त्यामुळे सर्वांनी रागाला स्वतःवर हावी न होऊ देता संयम आणि प्रेमाने विचार करूनच निर्णय वा कृती करावी.